स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील प्रभाग क्रमांक 13 मधील माजी नगरसेविका सायली लायकर आणि सामाजिक कार्यकर्ते नितीन लायकर यांनी त्यांच्या प्रभागातील समस्यांचं निवेदन इचलकरंजी महापालिका आयुक्त आणि प्रशासक पल्लवी पाटील यांना दिलं. या निवेदनात प्रभाग क्रमांक 13 यामधील समस्यासंदर्भात आज निवेदन देण्यात आलं. भागातील नागरिक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शहरातल्या प्रभाग क्रमांक 13मध्ये साखरपे दवाखाना परिसर, बावणे गल्ली, कांबळे गल्ली इथं गेल्या अनेक वर्षांपासून गटारींची दयनीय अवस्था झाली असून त्याचा थेट परिणाम नागरिकांच्या पाणीपुरवठ्यावर होतोय. गटारींना घुशी लागून त्या कोसळल्या असून अनेक ठिकाणी पाण्याच्या पाईपलाईन आणि ड्रेनेज लाईन एकच खड्ड्यातून गेल्यानं गटारातील दूषित पाणी घरगुती पाण्याच्या लाईनमध्ये मिसळतंय. परिणामी नळांमधून काळं, दुर्गंधीयुक्त आणि अस्वच्छ पाणी येत असल्यानं नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असल्याचं म्हटलं आहे. तसंच प्रभागातील गटारींचं नूतनीकरण, पाईपलाईनची दुरुस्ती आणि स्वच्छ पाणी पुरवठा तात्काळ सुरळीत करण्याची मागणी करत या निवेदनावर तातडीनं कार्यवाही करून परिसरातील दूषित पाण्याचा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो, असा इशाराही लायकर दाम्पत्यानं दिलाय. नागरिकांच्या जिव्हाळ्याच्या या समस्येकडे महानगरपालिकेनं तातडीनं लक्ष देण्याची गरज असल्याचं मत यावेळी त्यांनी व्यक्त केलं. या पार्श्वभूमीवर गुरुवारी 11 डिसेंबर रोजी माजी नगरसेविका सायली लायकर आणि सामाजिक कार्यकर्ते नितीन लायकर यांच्या उपस्थितीत महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांना हे निवेदन देण्यात आलं. यावेळी महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांनी या संदर्भात संबंधित अधिकाऱ्यांना हे निवेदन पाठवून या परिस्थितीची माहिती घेऊन समस्येचं निवारण करू अशी ग्वाही दिली. यावेळी प्रभागातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
नमस्कार, मी सौ सायली नितीन लायकर, प्रभाग क्रमांक 13 मधून आज आम्ही निवेदन देण्यासाठी महानगरपालिकेत आलेलो. 3 वर्ष गेले प्रशासन काम बघत आहे, पण भागातले तात्काळ काय काम पेंडिंग होते. सगळ्यात महत्वाचा विषय होता तो गटरींचा होता. गेले 50 वर्ष आमच्या भागात गटरी झालेल्या नाही आहेत. त्यासाठी आम्ही आयुक्तांना आज निवेदन दिलेलं आहे की पहिला आमच्या भागातल्या गटरी आणि पाणीचं समस्या दूर करा. आयुक्तांनी चांगली साथ दिली आम्हाला. त्यांनी असं सांगितलं की आम्ही लवकरात लवकर हे काम पूर्ण करून देतो.
आणि काय झालं?
2016ला ज्या वेळेला आम्ही या नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून आम्ही ज्यावेळी निवडून आलो, त्याच्यानंतर 2 वर्षामध्ये 19ला महापौर, त्याच्यानंतर 20-21ला 2 वर्षे कोरोनामध्ये गेले, पण 21 पर्यंत आमचं नगरसेवक पद होतं. त्याच्यानंतर आम्ही सुद्धा माजीच नगरसेवक आहे, पण या गेली 4 वर्षामध्ये प्रशासन असल्यामुळं प्रशासनाला पूर्ण काम करता आला नाही, जे आलं नाही, त्याच्यामुळे आम्ही ही भागातल्या सगळ्या महिला आज आम्ही आयुक्त मॅडमना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि ज्या काही भागातल्या समस्या आहेत त्याचं आम्ही त्या मॅडमना सांगितल्यानंतर आयुक्त मॅडमनी सांगितलेलं आहे की ते लवकरात लवकर त्याचा आम्ही फॉलोअप घेऊन पूर्णत्वास आम्ही लावतो.